हा?
माझ्या पोराला ऍडमिशन साठी पैसे लागत आहेत, 1000 रुपये मिळते का?
1000 एक रुपये?
हं.
आपल्या भयाला करायचं काय ऍडमिशन?
ऍडमिशन करायचं.
भया मोठा झालेला दिसतोय.
हा, शाळेत.
एवढीच होता तेव्हा आलो होतो मी त्यावेळेस.
हा, आता आठवीला गेलाय ना.
किती लागते ना? 1000 एक रुपये?
1000 एक रुपये लागते ना.
तेवढ्यात भागन का जरा जास्त लागेल?
नाही, 1000 रुपये असले तर चालते.
बरं चालेल, देऊन टाकू. बिनधास्त राहा, करून टाकू तुमचं काम. एक 2 मिनिटं थांबा, मी आलोच पैसे. इथंच थांबा.
मालकिनीला सांगायचं नाही मी पैसे घेतले काय, नाही तर ती मला आहे ना कापूनच खाईल.
हा चल बाय. 1000 रुपये.
हा, लय उपकार होते.
मला नाही दिले तरी चालेल, पोराला चांगलं शिकवायचं. हा, आणि ह्या 2 शेंगा खाऊन जावा.
बर बर बर. हा, लय उपकार झाले तुमचे.
अहो
शिक्षणासाठी पोराला खर्च करायसाठी पैसे दिले तुम्ही.
काय आहे, पोरं तरी शिकलं पाहिजे ना आपलं. उद्या मोठं ऑफिसर झालं तुमचं नाव काढीन, कमीत कमी मला म्हणून तरी बाबा किशामामा कसं आहे, बरं आहे का, अजून काय पाहिजे ना आपल्याला, शिकू द्या पोरग.
हा मग चालतंय.
चालेल, निवांत जावा. काय चहा पाणी?
नाही नाही, काय नाही.
काय झालंय, बायको गेली बाहेर भाजी काढायला, त्यामुळं नाही तर मग काय मला तर करता येत नाही.
हं. बर बर बर, चालतंय.
चालेल, येऊ का मग? मी पण निघालोय आता, तुम्हाला सोडतो जाता जाता कुठं तरी.
बर बर, चालतंय.
हा.
हा.
कणसच आणते रातच्याला सगळं. पैसे पाठवायचे होते, पाठवूनच देते. पैसे कुठे गेले यातले? यांनी नेले बिले का काय बघावं लागेल विचारून. थोडे पण नाहीत ना, 3000 आहेत अख्खे. गेले कुठे बरं? त्यांनाच विचारून बघते. कुठे गेले बरं ही? कुठंच दिसेना. तेच पैसे घेऊन गेले असणार आहेत, खात्री आहे मला. असं कोण माझे पैसे चोरतच नाही. बघतेच त्यांच्याकडे. इकडं तरी कुठं चालली? माझे पैसे कुठे ठेवलेत माहिती आहे का तुला? हा, नुसती बघू राहिली. कुठे ठेवले तुझे पैसे मालकाने तुझ्या? सांग बाई, तरी काय सांगणार आहे, त्यांना विचारावं लागणार आहे. रानात.
आज एक जण पायानच होता राव.
ए काय करतोय? ठेव ठेव. आयला लाका दारू पितोय दारू.
खायला का तू ये? ती माझी भरलेली इकडे ठेव.
दारू बिरू तसले काही प्यायचं नाही.
अरे दारू नाही दिला का ते? त्याच्या दारू असन ती घे माझ्या.
हे काय दिसतंय ना, आला का लग्न व्हायचंय तुझं अजून?
त्यात पाणी भरलंय मी.
कोण द्यायचं पोरगी? हम्म, दारू लय वाईट असते माहितीये का?
वाईट असती मस्त माहिती, पण काय करतो.
दारू पिलं ना माणसं, अरे आई बापाचा विचार कर बाबा. हम्म, उद्या तुझं लग्न व्हायचंय,
व्हायचे.
तुझं लग्न बिग्न झालं मग
मग काय प्यायचं नाही का?
अजिबात प्यायचं नाही.
का?
दारू पिणं वाईट असतं आयुष्याला. हम्म
माय मित्र पिते ती काय?
हम्म, प्यायची नाही.
अरे काय दारू नाही प्यायची? इकडे दाखव ते माम्या, इकडे दाखव.
हम्म, मी तुला दारू पिऊन देणार नाही. दारूने ना आपल्या आईबापाची इज्जत जाते माहितीये का?
हम्म हम्म हम्म
पोरांना काय पण दाखवून आई बापा तुझे.
तू काय पितो? इकडे दाखव ना मग.
तू गप्पा.
मला फेकून द्यायची, इकडे दाखव.
हम्म,
फेकून द्यायची मला, इकडे दाखव.
तू दारू प्यायची नाही गप्पा.
नाही नाही पेत मी. अबघ अबघ अबघ.
नशिबान थट्टा आज मांडली.
अय मामा, काय बसला इथं तू? तुला माहिती आहे का तिकडे काय झालंय?
काय रे,
3000 रुपये चोरीला गेलेत मामींचे.
कुणाचे? कधी?
आत्ता तुला शोधत होते ते.
अरे देवा, तू पुढे जा, मी आलोच मागून, लगेच आलो.
लवकर ये पण. बरोबर.
3000 रुपये गेले. अच्छा आहे ना, मी तर 500च रुपये काढले आणि 3000 चोरीला कुठून गेले? बघावं लागेल, चला पटकन.
वांग्यावर मेथी पण आली इथं, बऱ्यापैकी चांगली आली. चांगली चांगली भाजी होईल संध्याकाळी मस्त.
वहिनी काय करता तिथं?
काय हो भाऊजी, चांगली भाजी काढायची.
तुमचे नवरदेव
कुठेतरी गेले बाबा. मला रानातलं काम होतं म्हणून मी लवकर आवरून आले. मला बी लई शोधलं त्यांना. माझे जरा एक महत्वाचं काम होतं, ती जरा फिसकटलं.
का हो, काय झालं?
जरा पैसे पाठवायचे होते घरी.
पैसे मग पाठवले का नाही पैसे?
नाही ना, पैसेच कोणतरी घरातनं नेले. मग लई शोधलं पण काही सापडलेच नाहीत. आता ही पण बाहेर गेलेत, त्यांना विचारावं त्यांनी बिन्नी घेतलीत का, तर ती बी नाही.
हम्म तुमच्या नवऱ्याने घेतले असं वाटतंय मला.
नाही हो, असं नाही करणार का त्यांना.
तुमचा नवरा त्या जुगाराच्या तिथं माणसं खेळतात तिथं गेलता, तिथं पाहिले म्हणे झालता मला.
मग तिथं जाण्याने काय होत असते?
जाण्याने म्हणजे लोक काय जातात तिथं
काटे बी लई झालेत असले इथं. बसवा ना कुठं बी, बसू का इथं खाली?
असं की
अयो कुठे गेला ये माणूस सकाळपासून काय माहिती बाय.
कुठे गेलीस?
जातो म्हणले होते कुठल्या तरी मित्राकडे काम आहे काहीतरी, तिकडं गेले तुम्हाला पैशाचं, इकडं पैसे पाठवायचे, पैसे नेलेत का काय, कसं काय कसं कळा ना काय माहिती. तुम्ही बी कुठं बघितले का त्यांना?
आता तुम्हाला कसं सांगावा,
तोंडाने सांगायचं, कसं सांगायचं, कसं सांगावं म्हणताय अजून?
त्यो हाय मस्त मित्र आहे माझा, पण तिकडं त्याला जुगाराच्या तिथं पाहिलं मी.
मग मग तिथं पाहिलं नाही काय जुगार खेळायला गेले का?
पाहिलं नाही म्हणजे आतमध्ये होती ती, पैसे होते त्यांच्याकडे.
राहून दे.
नाही नाही, माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास.
अहो जुगार खेळत होता तो तिथं.
तुम्ही काही नका सांगू.
कसं सांगू आता, किती सांगू कोणाला, कळना माझ्या मनाला.
काय सांगताय कोणाला? कोणाच्या नका चुगल्या लावत जाऊ भाऊजी इथून.
काय चुकले हाय ते सांगतोय तुम्हाला मी.
उठा मी बघते. काय सांगताय? काही सांगायला लागले तुम्ही. जपळा घरी, बघते मी माझा नवरा कुठे गेलाय ती. जुगार बिगार तसलं काही नका शिकवत जाऊ मला.
चांगलं.
माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे.
अहो मी नाही शिकवत, ते होता तिथं
कुठं?
जुगाराच्या अड्ड्यावर.
चला बरं बघते तुमच्याकडं आणि त्याच्याकडं पण कोण जुगार खेळते त्याच्याकडं.
चला चला तुम्हाला.
ताई, तुमचा मालक लय चांगला आहे म्हणलं, ते एका मदत करतात उलट अडी अडचणीला नेहमी हमेशा मदत करीत असतात ते.
करते मदत, पण आता कुठं पैसे घेऊन गेले बघावं लागेल ना. मला पण अडचणीतच पैसे ठेवले होते मी, ती सापडा आता पैसे बघावं लागेल कुठेतरी. 5,000 गेले तर माझ्या भरणीमधून.
मला तर 1000 रुपये दिले त्यांनी ऍडमिशन साठी पोराला.
काय सांगू तुम्हाला पैसे दिले त्यांनी?
हा, 1000 रुपये दिलेत ना मला.
मग माझे बाकीचे पैसे गेले कुठं? त्यांच्याकडूनच घ्यावा लागते ना. मग त्यांच्याकडे बघते, येऊ दे. हो तुम्ही, मी चहा करून आणते तुमच्यासाठी.
नको आता, मला उशीर झालेला आहे, येतो मी आता.
अहो बसा.
नको आता.
बरं चालते. कुठं भेटले तर पाठवून द्या मग त्यांना घरी.
बर बर बर, चालतंय चालतंय.
गेला असेल माणूस, फोन उचला ना, काहीच नाही ना. तसं चांगलं आहे. मी उगाच माझ्या नावावर संशय घेतला. चांगले आहेत तसे, म्हणजे गरिबांना मदत करते. तसंच म्हणजे प्रत्येकाने पण चांगली मदत केली पाहिजे लोकांना. गोरगरीब मुलं आहेत त्यांना पण शिक्षणासाठी. जास्त नाही पण थोडी पै पै म्हणलं तरी केलं तरी त्यांचं पूर्ण शिक्षण होऊन जाईल. हे किती जरी चांगले असले ना तरी पण माझे पैसे मी घेणार त्यांच्याकडून. मग भांडण केल्याशिवाय रात्रीचं जेवण कसं जाईन मला? भांडावं तर लागणारच आहे. थोडं का होईना पण भांडणार आहे मी, त्याशिवाय जेवण जाणार नाही मला. आले का नाही?